नमस्कार, मी कुंडलिक उबाळे, कार्यकारी अभियंता इवद, जिल्हा परिषद सांगली. आज आपल्या या आर्थिक वर्षातील दुसऱ्या काम वाटप समितीचं कामकाज थोड्याच वेळात सुरू होत आहे. या कामकाजासाठी उपस्थित आपल्या झेडपीचे अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी जाधव साहेब, तसेच प्रभारी शिक्षणाधिकारी उमेश पाटील साहेब, जलसंधारण अधिकारी वाघमारे साहेब, उपस्थित सर्व अधिकारी कर्मचारी, तसेच या ड्रॉसाठी उपस्थित ऑनलाईन उपस्थित असलेले व प्रत्यक्षात उपस्थित असलेले काही सुभे अभियंता, तसेच मजूर सोसायटीचे चेअरमन, या सर्वांचे प्रथम मी स्वागत करतो. आजच्या या ड्रॉमध्ये आपल्या सुभे अभियंत्या सुभे अभियंत्यांना एकूण चौतीस कामाचं वाटप होणार आहे आणि या काम वाटपासाठी साधारण सहाशे चौऱ्याण्णव सुभे अभियंत्यांनी इच्छापत्र भरलेलं आहे. त्याचबरोबर मजूर सोसायटीची पंचवीस काम आहे आणि त्याच्यासाठी दोनशे अठरा संस्थांनी इच्छापत्र भरलेलं आहे. तर आता आपण या काम वाटप प्रक्रियेचं प्रत्यक्ष सुरुवात करूया. प्रथम सुभे अभियंत्यांची लिस्ट लाईव्ह होत आहे. यामध्ये एकूण चौतीस काम आहेत.
तुम्हाला आता ही लिस्ट आणि प्रत्येक काम निहाय ज्यांनी ज्यांनी इंटरेस्ट दाखवलाय तीही लिस्ट पोर्टलला टाकून द्यायची आहे. करा ओपन, जास्तीत जास्त ओपन करा आणि कमीत कमी ओपन. कुठलं काम आहे? छत्तीस जणांनी घेतलाय का? सात सह्यद रस्ता आहे.
एकोणपन्नास एक दिसतंय घरकिनी. ही सगळी काम नाही इंटरेस्टेडची यादी मी तुम्हाला पोर्टलला टाकून द्यायची आहे.
हो.
संख्या नको बरं का, नावासहित.
चौतीस कामाची.
हा हो, चौतीस कामांची जेवढ्या जेवढ्यांनी या कामाला एवढ्या सत्तेचाळीस जणांनी इंटरेस्ट घेतला, सत्तेचाळीस जणांची नावं टाकून द्यायची. एखादं कमीच करा, चार पाच जण कोण असतील त्यांना.
हा, कमी कमी इंटरेस्ट दाखवले.
इलेक्ट्रिकलचं काम होतं.
हम्म.
ठीक आहे, ह्याला कमीच असतं.
एक आहे की एक इंटरेस्ट
विद्युत चाळीस हजार.
ते इलेक्ट्रिकलच असतं. ठीक आहे, दुसरं बघा एखादं इलेक्ट्रिकल.
असं एखादं काम आहे का ज्यात कुणी इंटरेस्ट दाखवलं नाही?
कुठलं?
असं नाही आता.
झिरो इंटरेस्ट नाही ना?
जागा तेवढी चौकोन.
झिरो इंटरेस्ट नाही काम चालू एकाने भरलं नाही असलं.
ओके, नाही कोण. ठीक. हो,
हा, ज्यांना कामे मिळाली असतील अशा लोकांची लिस्ट आता लागेल.
एक काम
राहील विद्युतीकरणाचं का? झिरो आलं नव्हतं ना कोण पण?
एक सुरू एक सुरू होता.
एक त्याला ऑलरेडी दुसरं इंटरेस्ट दाखवला असेल त्याला काम
ते इलेक्ट्रिकल ते मिळाले असल्यामुळे हे.
हा,
ठीक.
एका कामाला एक काम शिल्लक राहिले ते आपल्याला पुढील काम वाटपात घ्यायचं.
किती तेहतीस कामं झाली ना? जरा जवळ कोण आहे त्यांनी काय करा, ते कामाचं नाव थोडस कोणाला मिळालं ते वाचून काढा पटपट पट. एक नंबर पासून सुरुवातीपासून.
हम्म.
तन्वीर तुझा पलीकडे तिथे हे वाचून पटपट जवळ जवळ ते तिथलं दिसत असेल तर.
चेटे प्रमुख रमेश शिराळा शिराळा तालुका शिराळा येथील मुरुड गल्ली अंगणवाडी क्रमांक एकोणनव्वद सोयी सुविधा पुरवणे. दोन नंबर आहे सूर्यवंशी ऋषिकेश कमलाकर शिराळा शिराळा तालुका शिराळा येथील घुमट वस्ती अंगणवाडी क्रमांक ब्याण्णव सोयी सुविधा पुरवणे. तीन नंबर जाधव ऋतुराज संजय शिराळा शिराळा तालुका शिराळा येथील पंचबिंदी शिराळा अंगणवाडी क्रमांक एकशे अठ्ठावन्न सोयी सुविधा पुरवणे. चार नंबर आकाश पाटील आकाश सुनील तालुका वाळवा ढवळी तालुका वाळवा येथील अण्णा आप्पा नाना पाणी रस्ता मुरमीकरण करणे. पाच नंबर मुजावत मुस्तफा मुनीर वाळवा आत्ता तालुका वाळवा येथील तांबडे रस्ता सुधारणा करणे. सहा नंबर आहे मांडके ऋतुराज उरुण वाळवा मौजे कुरळ तालुका वाळवा येथे प्राथमिक प्राथमिक आरोग्य केंद्र पीएम
प्राथमिक
रूमचे विद्युतीकरण
करणे. सात नंबर आहे कुलकर्णी विपुल विजय वाळवा मौजे कासेगाव तालुका वाळवा येथील प्राथमिक आरोग्य केंद्र पीएम रूम विद्युतीकरण करणे.
खाली घ्या.
आठ नंबर आहे वनमाने महेश सुरेश तालुका वाळवा पडवळवाडी तालुका वाळवा येथील सभागृहाची दुरुस्ती करणे. नऊ नंबर आहे निपुते चैतन्य बापूसो तालुका वाळवा रत्नागिरी तालुका वाळवा येथील गावांतर्गत रस्ते कॉन्क्रीट करणे. दहा नंबर आहे साळुंके उत्कर्ष उत्तम वाळवा काकाचवाडी तालुका वाळवा येथील ग्रामपंचायत जागेवर असलेल्या सभागृहाची दुरुस्ती करणे. अकरा नंबर आहे वाटेगावकर अनिल अनिकेत शिवाजी वाळवा बोरवाडी तालुका वाळवा येथील सूर्यवंशी पाणी रस्त्यावर मोरी बांधणे. बारा नंबर आहे अहिर अभिषेक विकास वाळवा वाळवा येथे तगाडे मळा रोड घर ते तासार तासारकर मळा येथे बंदिस्त गटर करणे. तेरा नंबर आहे अडके बाळासाहेब प्रकाश मिरज मिरज तालुक्यात तालुक्यातील तोटीकरण सात समय सात क्रमांक वंशे रस्ता सुधारणा करणे. चौदा नंबर आहे सावंत गणेश शंकर मिरज मौजे नरवाड तालुका मिरज येथील जिल्हा परिषद शाळा क्रमांक एक इमारत विद्युतीकरण करणे. पंधरा नंबर आहे चव्हाण प्रतीक दिलीप मिरज मालगाव तालुका मिरज येथे बाबापन दुर्गा परिसर सुधारणा करणे. सोळा नंबर आहे पाटील श्रीयश आनंदराव मिरज सोनी मिरज येथील गावातील गावातील बंदिस्त गटर करणे.
सतरा नंबर आहे माने आदित्य प्रदीप मिरज बेगड तालुका मिरज येथे श्री गजानन गणपती मंदिर सुशोभीकरण करणे. अठरा नंबर आहे गटूर ऋतुराज रवींद्र पलूस तालुका पलूस येथील प्राथमिक आरोग्य केंद्रातील पीएम रूप विद्युतीकरण करणे. अठरा नंबर आहे पिंपळे सूरज रामदास तासगाव पेठ तासगाव येथील अंगणवाडी एकशे अं, क्रमांक एकशे अठ्ठावीस हजारवाडी इमारतीत पायाभूत सुविधा करणे. वीस नंबर आहे घोरपडे अमोल चंद्रकांत तासगाव पेठ येथील पेठ येथील मिळकत नंबर अं, चारशे अठ्ठ्याऐंशी मध्ये अभ्यासिका इमारत बांधणे. एकवीस नंबर आहे कोळी सोमलिंग वर्णा वर्णा जत मोजे कानगरी तालुका जत येथील श्री अं, लायप्पा दिदी मंदिर सुविधा करणे. बावीस नंबर आहे पांढरे स्नेहल भीमराव जत मौजे अं, अमृतवाडी तालुका जत येथील जिल्हा परिषद शाळा इमारत विद्युतीकरण करणे. तेवीस नंबर आहे माली दीपक पंडित जत मौजे जागर गोबर गोबरलाल तालुका जत येथील प्राथमिक आरोग्य केंद्रासाठी शिवविच्छेदन इमारतीत विद्युतीकरण करणे. चोवीस नंबर आहे पूर्वी शुभम बाबासो खानापूर अं, पंचासिंगी विटा येथील देखभाल दुरुस्ती करणे. पंचवीस नंबर आहे शेणगे रोहित सुभाष खानापूर अं, वसुंधरे तालुका खानापूर येथे अंगणवाडी क्रमांक एकशे चाळीस मध्ये दुरुस्ती करणे व सोयीसुविधा पुरवणे.
सव्वीस सव्वीस
सव्वीस.
चव्हाण विशाल सुखदेव खानापूर मौजे नागेवाडी तालुका खानापूर येथे नागनाथ परिसर पीएमला बसवणे. पंचवीस नंबर आहे पवार अं, अक्षय लक्ष्मण खानापूर अं, बानूरगड तालुका खानापूर येथे शिवकालीन किल्ला येथे सोयीसुविधा पुरवणे.
अठ्ठावीस अठ्ठावीस
नरवडे पंकज तानाजी कडेगाव पशुवैद्यकीय अ, दवाखाना श्रेणी क्रमांक एक शाळगाव तालुका कडेगाव येथील दवाखाना दुरुस्ती करण्याबाबत. एकोणतीस नंबर आहे कांबळे शुभम विकास कडेगाव वांगी तालुका कडेगाव येथे अंबिका मंदिर येथे सुविधा- सोयी सुविधा पुरवणे.
तीस
तीस भोसले स्वप्नील मारुती आटपाडी मौजे अ, बाळेवाडी तालुका आटपाडी गावांतर्गत पीएमला बसवणे. एकतीस नंबर आहे माने आकाश धनाजी आटपाडी अ, गर्निकी तालुका आटपाडी येथे मयक्का मंदिरासमोर पीएमला बसवणे. अ, पूर्णे सुरेश अ, सकाळ आटपाडी आटपाडी तालुका आटपाडी येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बचत धाम विद्युतीकरण. एकतीस नंबर आहे करंडे संतोष पांडुरंग आटपाडी वाक्षेवाडी तालुका आटपाडी येथे जिल्हा परिषद शाळा पाच खोल्या विद्युतीकरण करणे.
चला, ज्यांना काम मिळालंय त्यांचं अभिनंदन. या लोकांनी आता सोमवारी चलन घ्यायचं आणि तात्काळ आजच करणार आहे का?
नाही, तर आजच ते करायचं.
चलन.
आज देणार आहे तुम्ही चलन?
हो.
ठीक आहे, आज त्यांचं चलन होईल. त्यांनी सोमवारी किंवा हार्डली मंगळवार संध्याकाळपर्यंत भरायचं आणि मागता मंजुरीचं ऑर्डर घेऊन जायचं. आपल्याला पुढच्या दोन तीन दिवसामध्ये हा विषय संपवायचा आहे. पुढचे काय?
यानंतर आता मजूर सोसायटीचं.
पंचवीस काम आहेत का? दोनशे अठरा. जास्तीत जास्त वाले घ्या, कमी. ठीक आहे. ऑनलाईन ज्याला झालंय त्याला जनरेट होणार.
लगेच होते.
ठीक आहे, त्यांना प्रिंट काढून सोमवारी पैसे भरावे किंवा आज भरले तरी चालतंय. वर्क ऑर्डर घेऊन जावे.
जास्तीत जास्त किती?
एकोणीस. चौदा चौदा चौदा.
एकोणीस.
ठीक.
हे चौतीस लोकांचं काम आहे.
ठीक आहे. हे चौतीस कामांचे बी जेवढे इंटरेस्टेड आहेत त्याची बी यादी पब्लिश करायची पोर्टल.
सोसायटीने.
काम न्याय आणि इंटरेस्टेड लिस्ट न्याय.
त्यानंतर आपण क्रॉस व्हेरिफिकेशन करूया. अजून कमीत कमी
झिरो वाला नाही ना कोण?
दोन दोन लास्ट दोन दोन आहेत.
झिरो इंटरेस्टचं नाही.
ठीक.
आता आपण मजूर सोसायटीची लॉटरी काढत आहोत.
सगळ्यांना.
यामध्ये आता एकही काम शिल्लक नाही ना? सगळ्या कामाचं वाटप झालं थोडक्यात.
ठीक आहे, चला जाऊ कोणतरी समोर जाऊ.
पंचवीस. चेअरमन कोण आहे का इथं? बघा तुम्ही वाचलं.
वा
हा.
नाही, आता त्यांना नाही, त्याला दुस- दुसरं कोणाला सांग, त्याला एक
बाबा. कोण आहे?
नाही, ते जवळ गेलं की जरा बसून बसून वाचते, जवळ गेलं की वर खाली दिसतं सगळं.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मजूर सहकारी संस्था शांतिनगर बीड शिराळा तालुका.
नाही, ह्याच्यात काय वाचायचं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मजूर संस्था एवढंच म्हणायचं आणि पुढे कामाचं नाव बी शॉर्ट मध्ये वाचायचं.
हा.
पाचुंबरी टाकवे रस्ता मार्ग क्रमांक पंचवीस मध्ये दुरुस्ती करणे. दोन नंबरला आहे भैरवनाथ मजूर सहकारी संस्था शिराळा तालुक्यातील रामा क्रमांक एकशे अठ्ठावन्न ते पाचुंबरे साळशिंगे ते तालुका हद्द रस्ता जिम्मा क्रमांक तेवीस मध्ये किरकोळ दुरुस्ती करणे.
हा, नमस्कार. हम्म, कुठं सांगलीत आले का? हो हो हो. सातारला आले का सांगलीला?
तीन नंबरला आहे विश्वास सहकारी मजूर संस्था वाळवा.
सांगली जिल्हा.
गुलाबी तालुका वाळवा येथे कॅनॉल ते रेल्वे पूल लांबीमध्ये कॉन्क्रीट रस्ता करणे, मोरी जोडणारे आरसीसी गटर बांधणे.
हो हो सातारला कसं काय बर बर.
चार नंबरला आहे श्रीकृष्ण मजूर संस्था कारंदवाडी. वाळवा तालुक्यातील काम आहे गातरवाडी तालुका वाळवा येथे कारंडी वस्ती मळा जोड रस्ता अनिल कारंडे घर ते कोल्हापूर रस्ता संदीप कारंडे खडीकरण करण्याचं काम आहे.
नाही, मी सांगली जिल्हा परिषद रिस्पॉन्स
पाच नंबरला आहे
तिथले काय अडचण तरी सांगा मला.
विलासराव पाटील मजूर सहकारी संस्था वाळवा येथील काम आहे बावची तालुका वाळवा येथे आवटी आनंद रस्ता सुधारणा करणे. सहा नंबर ज्योतिर्लिंग मजूर सहकारी संस्था येलूर वाळव्यातील काम आहे वाळवा तालुका वाळवा येथे विकास मोठे शेत ते बाबासाहेब पाटील शेत रस्ता सुधारणा करणे. सात नंबरला श्री महालक्ष्मी मजूर संस्था मिरज मधलं काम आहे मालगाव तालुका मिरज येथील बाबापण फरीद दर्गा सुशोभीकरण करणे. आठ नंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मजूर संस्था मिरज मधलं काम आहे बुधगाव तालुका मिरज येथील नानासू पाटील घर ते जिप शाळा नंबर दोन येथे गटर व रस्ता करणे. नऊ नंबर विजय मजूर सहकारी सोसायटी वांडेसवाडी मिरज. मिरज मधलं काम आहे मिरज तालुक्यातील मौजे डिग्रज नवरसवाडी ग्रामा दोनशे एकोणचाळीस ते कावडवाट रस्ता ग्रामा तीनशे ब्याऐंशी रस्ता सुधारणा करणे. दहा नंबरला जय गणेश कारागीर मजूर सहकारी संस्था मिरज मधलं काम आहे मिरज तालुक्यातील चाबुकस्वारवाडी इजिमा क्रमांक एकशे पस्तीस गुंडेवाडी वस्ती ग्रामा रस्ता सुधारणा करणे. पद्मावती अकरा नंबरला पद्मावती मजूर सहकारी संस्था आहे पलूसचं काम आहे पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी एक माळवाडी तालुका पलूस येथे दवाखाना दुरुस्ती व सोयी सुविधा करणे. बारा नंबर अभय मजूर सहकारी संस्था पलूस मध्ये काम आहे पलूस पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी एक माळवाडी तालुका पलूस येथे कॉन्क्रीटीकरण व पेविंग ब्लॉक बसवणे. तेरा नंबर गजानन मजूर सहकारी सोसायटी तासगाव. तासगावचं काम आहे कवठेएकंद तालुका तासगाव येथे गावांतर्गत बंदिस्त गटर करणे. चौदा नंबर नरसिंह मजूर सहकारी संस्था कुमठे तासगाव वासुंबे तालुका तासगाव येथे गावांतर्गत सोयी सुविधा करणे.
पंधरा नंबर श्री दत्त मजूर सहकारी संस्था आरोडे तासगाव अं, गाव तलाव दुरुस्ती कवठेकंद. सोळा नंबर मातोश्री मजूर सहकारी संस्था सिद्धेवाडी अं, यांना तासगाव मधील गौरगाव तालुका तासगाव येथील अंगणवाडी क्रमांक एकशे पन्नास गावगावच्या इमारतीस पायाभूत सुविधा करणे. सतरा नंबर पुंडलिकराव दुधाळ पाटील मजूर सहकारी संस्था जतचं काम आहे. भिवर्गी तालुका अं, येथील बाळ बेळेसिद्ध मंदिर परिसरात पेविंग ब्लॉक बसवणे. अठरा नंबर श्री मल्लिकार्जुन सहकारी संस्था जत पशुवैद्यकीय दवाखाना श्रेणी दोन शेगाव तालुका जत येथील दवाखाना दुरुस्ती करणे. अं, एकोणीस नंबर शिवाजी मजूर सहकारी संस्था रामपूर तालुका जत जत मधलं काम आहे. जिल्हा परिषद शाळा हिरियाळ वस्ती उमराणी तालुका जत या शाळेच्या दोन वर्ग खोल्या दुरुस्ती करणे. वीस नंबरला पांडुरंग मजूर सहकारी संस्था जत जिल्हा परिषद शाळा सुसलाद अं, मराठी शाळा अं, एक वर्ग खोली दुरुस्ती करणे. एकवीस नंबर श्री विठ्ठल स- सहकारी मजूर स- संस्था माडियाळ अं, मौजे गुळवंची तालुका जत प्राथमिक आरोग्य उपकेंद्रात संरक्षित भिंत बांधणे. बावीस नंबर शिवतारा मजूर सहकारी संस्था तिसंगी कवठेमंकाळचं काम आहे. घाटनांद्रे तालुका कवठेमंकाळ येथील गावांतर्गत सोयी सुविधा पुरवणे. तेवीस नंबर मायकादेवी मजूर सहकारी संस्था गरजेवाडी कवठेमंकाळचं काम आहे. मौजे घाटनांद्रे तालुका कवठेमंकाळ येथील अंतर्गत रस्ते काँक्रिटीकरण करणे. चोवीस नंबर जनसेवा मजूर सहकारी सोसायटी कवठेमंकाळचं काम आहे. मौजे घाटनांद्रे तालुका कवठेमंकाळ येथील गावठाण अंतर्गत रस्ते काँक्रिटीकरण करणे. आणि पंचवीस नंबर श्री दत्त मजूर सहकारी संस्था गळेवाडी आटपाडीचं काम आहे. कवठोळी तालुका आटपाडी येथील गावांतर्गत बंदिस्त गटर करणे.
ठीक आहे. त्यांनाही विनंती आहे, मगाशी सुबे आणि आता सोसायटी, आज तुम्हाला चलन जनरेट होतील, कृपया आजच्या आजच चलन भरा. सोमवारी चलन आणून दिलं तर पुढच्या आठवड्यामध्ये तुम्हाला वर्क ऑर्डर आणि मागता मंजुरीचं काम पूर्ण होऊन जाईल.
आजच्या या सोडतीमध्ये साधारण एकोणीस एकोणसाठ कामाचं वाटप झालेलं आहे. त्यामध्ये सुभे
ते जाहीर निवेदन टाकायचं.
सुभे अभियंता यांच्या वाटपातील एक काम शिल्लक राहिलेलं आहे. म्हणजे चौतीस पैकी तेहतीस कामाचं वाटप झालंय आणि मजूर सोसायटीचं पंचवीस पैकी पंचवीस कामाचं वाटप झालेलं आहे. साधारण अठ्ठावन्न कामाचं आज वाटप झालेलं आहे. तरी पुढील दोन दिवसात म्हणजे आजच चलन घेऊन तुम्ही अनामत रक्कम आणि करार करून संबंधित ऑडिटरकडे देणं अपेक्षित आहे. म्हणजे वर्क ऑर्डरची कार्यवाही तातडीने करता येईल. आजच्या या काम वाटप समितीसाठी अतिरिक्त अं, मुख्य कार्यकारी अधिकारी जाधव साहेब, उपस्थित शिक्षणाधिकारी साहेब, जलसंधारण अधिकारी साहेब, त्याचबरोबर इन्फो क्वांटम स्काय इन्फोचे पुणेकर साहेब, इतर कर्मचारी, अधिकारी, सोसायटीचे चेअरमन व सुभे अभियंता या सर्वांचे मी आभार मानतो आणि आजचे काम वाटप झालं असं अध्यक्षांच्या सूचनेनुसार जाहीर करतो.